नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशीचं पर्व आहे. आषाढी एकादशी म्हटलं की वाऱ्या पंढरपूरमध्ये जाऊन स्थिरावल्यात, पंढरीच्या पांडुरंगाचं ते दर्शन घेत आहेत. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी देखील आज पंढरपूर नगरीमध्ये जाऊन विसावली. आपण सगळी मंडळी जुन्नर तालुक्यातले आहोत आणि जुन्नर तालुक्यात वारकरी संप्रदायाचे एक प्रमुख श्रद्धास्थान म्हणून ज्याच्याकडे पाहिले जातं, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी ज्या रेड्याच्या मुखातून वेद वदवले त्या रेड्यांची समाधी ह्या आळेगावात आहे. त्या रेडे महाराजांच्या दर्शनाला आषाढी एकादशीच्या निमित्तानं अगदी सकाळपासून भर पावसातही भाविकांची रीग लागली. खरं तर अनेकांना हा प्रश्न पडतो की ज्या रेड्यामुखी वेद वदवले ते वेद वदवले ते पैठण नगरीमध्ये, मग तो रेडा ह्या आळे नगरीमध्ये कसा येऊन पोहोचला हा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये पडतो. तर ह्याच प्रश्नाची उकल आज आपण करणार आहोत. माझ्या सोबत जीवन भाऊ आहेत. खरं तर जीवन भाऊ, या आळे नगरीमध्ये आज भक्तांची रीग लागलेली आहे. अनेक भक्तजन खरं तर दर्शनासाठी येत आहेत आषाढी एकादशीच्या निमित्तानं. माझा पहिला प्रश्न तुम्हाला हाच आहे की ज्या रेड्याच्या मुखातून वेद वदवले ते पैठण नगरीमध्ये, हा रेडा ह्या आळे नगरीमध्ये कसा आला?
रामकृष्ण हरी. येऊन या उतरले आळेचे बनी, पशुतये स्थानी शांत झाला. या नामदेवरायांच्या ओवीनुसार खरं तर आज आपण पाहतोय की सातशे तीस वर्षापूर्वीची ही असलेली श्री क्षेत्र आळे या ठिकाणचे असलेले हे रेडा समाधी मंदिर आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या असलेल्या चारही भावंडांना ज्या वेळेला धर्म मार्तंडांनी ज्या वेळेला शुद्धीपत्र आणायला सांगितलं त्यावेळेला आळंदी ते पंढरपूर हा असलेला चारही भावंडांचा प्रवास आणि पैठण या ठिकाणी खरं तर त्या ठिकाणी असलेल्या सर्व धर्मपीठाच्या सभेमध्ये त्या ठिकाणी माऊलींनी खरं तर चालू अस चालत असलेला त्या ठिकाणी ज्ञानोबा नावाचा जो रेडा आहे त्या रेड्याला आणि सांगितलं की बोलले का याचा आणि आत माऊली तुमचा आत्मा हा एकच आहे का? त्या असलेल्या धर्मपीठातील म मंडळींनी त्या ब्राह्मण लोकांनी त्या ठिकाणी त्यांना ती विचारणा केली. त्यावेळेला माऊली बोलले का हा त्याचा आणि माझा आत्मा एकच आहे. आणि त्यावेळेला त्याच्या असलेल्या त्या रेड्याच्या मस्तकावरती हात ठेवून खरं तर पहिला असलेला ऋग्वेदाचा उच्चार ओम या शब्दाने करून खरं तर तेव्हापासून त्या असलेल्या रेड्याच्या मुखातून वेद वदवत खरं तर त्या ठिकाणी माऊलींचा पहिला शिष्य जो झालाय तो असलेला हे रेडेश्वर मा समाधी मंदिर आहे. त्या ठिकाणी खरं तर सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सगळ्या माणसांना ज्ञात झाल्या आणि माऊलींची प्रचिती सर्वांना ज्ञात झाली. ज्या रेड्याच्या मुखातून वेद वदवले त्या रेड्याला खरं तर निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई ह्या सगळ्या असलेल्या भावंडांनी त्या ठिकाणी शुद्धीपत्र घेऊन खरं तर आळंदीकडे प्रवास करत असताना माऊलींनी खरं तर त्या सगळ्या असलेल्या ग्रामस्थांना त्या धर्मपीठाधीशांना एक मागणी केली की आमच्याबरोबर जे रेडा आहे जो माझा पहिला शिष्य आहे तो माझ्या समवेत यावा आणि तो तुम्ही मला द्यावा, ही विनंती खरं तर त्या सगळ्या मान्यवरांचा त्या ठिकाणी केली आणि त्या सगळ्या मान्यवरांनी खरं तर त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर हा रेडा दिला. आणि तेव्हापासून रेड्याचा जो प्रवास पैठणपासून तर श्री क्षेत्र आळेपर्यंत झाला. मग मध्ये नेवासा असेल किंवा अकोले अगस्ती असेल, मग आपण पाहतोय बाजूचा आपला असलेला अकलापूर हा परिसर आहे आणि असलेल्या या डोंगरावरती खरं तर येऊन माऊली आणि त्यांच्याबरोबर असलेले मग सगळेच सवंगडी होते, संत मंडळी होती. वाकोबा कोळी जो का या ज्ञानोबाचा मालक होता तोही सुद्धा या असलेल्या मांडियाळीमध्ये वारीच्या माध्यमातून या ठिकाणी आले आणि आळंदीला जात असताना खरं तर रेडा या ठिकाणी येऊन खरं तर शांत झाला, म्हणजे तो वेद बोलतच आला होता. आणि याचीच प्रचिती की काय पहिली एकमेव समाधी ह्या संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारत देशात या जगाच्या पटलावर एकमेव अशी समाधी आहे की जी पशुची स्थाव समाधी आहे, रेडा समाधी मंदिर म्हणून सातशे एकोणतीस वर्षापूर्वीची ही समाधी आहे. म्हणजे सातशे एकोणतीस वर्षाची परंपरा या रेडा समाधी महामंदिराची आहे. अशाप्रमाणे माऊलींच्या बरोबर हा रेडा आला आणि त्या चारही भावंडाने निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या चारही भावंडांचे हात या समाधीला लागलेले. एकमेव ही समाधी आहे की ज्या चारही भावंडांचे हात या समाधीला लागलेले. त्याच अनुषंगाने आपण पाहतोय की पहिलं पंढरीचं दर्शन मंदिरामध्ये केलेलं आहे, का विठ्ठल रुक्मिणीचं पहिलं दर्शन, नंतर माऊलींचं आळंदीचं दर्शन आणि नंतर श्री क्षेत्र रेडा समाधीचं मन दर्शन अशी असलेली त्यावेळेच्या लोकांनी ही खरं तर मंदिराची रेखीव आखीव त्या ठिकाणी केली. जी शिळा आपण पाहतोय त्या ठिकाणी आहे रेड्याची मस्तकाची, ती शिळा तेव्हापासून आहे आणि तेव्हापासून या असलेल्या भाविक भक्त वारकरी या असलेल्या देवस्थानला साधारणतः बारा बार्शीकर म्हणजे बावन्न गावं जोडलेले आहे. मग वैद्य एकादशी असन, शुद्ध एकादशी असतील, ही भाविक मंडळी पंढरपूर आळंदी नंतरची जी वारी केली जाते ही रेडा समाधी मंदिर श्री क्षेत्र आळे
म्हणजे आळंदी पंढरपूर जितकं पवित्र आहे तितकंच आपली आळेनगरी सुद्धा त्याच याने पवित्र झाली.
हां नक्कीच श्री क्षेत्र आळे संतवाडी कोळवाडी तितकंच पवित्र आहे. तुम्ही पाहताय की सकाळी साडेपाच वाजता या ठिकाणच्या असलेली जी शुद्ध एकादशी, आज देवशायनी एकादशीचं औचित्य साधून सगळे भाविक मंडळी आज या एकादशीच्या दर्शनाच्या निमित्तानं, पाऊस जरी आहे, वरुणराजाचं जरी आगमन आहे, शेतीची कामं जरी असली तरीसुद्धा या दर्शनाची ही वारी न चुकता हाची डोई हाची डोळा हा सुख सोहळा स्वर्गी नाही या वृत्तीप्रमाणे खरं तर हा सोहळा स्वर्गात पण नाही आहे, पण तो या असलेल्या मांडियाळीमध्ये ज्ञानोबा तुकोबा रायांच्या आणि विठ्ठलाच्या नामघोषात जयघोषात ही वारी खरं तर अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न होते.
आज.